तर नमस्कार, मी आहे कृषी कन्या वैष्णवी आणि आज मी आलेली आहे आमच्या शेतामध्ये. तर आमचा गोलू पण आलेला आहे आणि इथे काढायचं आहे मकवान, जे की मला काढायला खूप आवडतं. आज होता सुट्टीचा दिवस, मग म्हटलं चला सकाळ सकाळच आपण मकवान तोडायला जाऊया. तर चला मग आपण सुरुवात करूया.
A few moments later.
So finally मकवान तोडायचं कंप्लीट झालं या, हे तुम्ही पाहू शकता. आणि पप्पा लालपराला घेऊन येत आहेत. लालपरा is coming. <laughs> लालपराचा गाडा हवेत आहे. फायनली मकवान तोडून झालं, मग आम्ही घरी आलो आणि आता स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. मग काय म्हटलं, चला आज सुट्टीच आहे तर मग आपण बेसन पोळी बनवूया. मग त्यासाठी मी घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं आणि यामध्ये आहे मिरची, जिला की मी आता मिक्सरमधून बारीक करणार आहे. आणि त्याच्यामध्ये सोबतच मी मीठ टाकणार आहे आणि हा जिरी आणि ओवा पण. <laughs> सो तर सुरुवातीला मी हे मीठ टाकणार आहे. हे टाकलं मीठ. ह्यांच्यातले चमचे आहेत का? त्याच्यानंतर
A few moments later.
किती दिवसाची भरणी? हा, निघाली. छोट्या भरणीमध्ये छोटा चमचा. हे आहे ववा. ववा पण आपण मिक्सरमध्येच मिरचीसोबत बारीक करून घेणार आहोत.
लसणाच्या पोळ्याला.
सोबतच याच्यामध्ये आहे चिरी, ती पण आपण 2 छोटे चमचे टाकून घेतली. आणि लसूण तोही आपण ॲड करणार आहोत.
थांब, पाकळ्या देते.
घेऊ मी द लसूण आणि हा लसूण, I mean लसणाच्या पाकळ्या, तो पण आपण ॲड करत आहोत. तर फायनली आज आपण बारीक करून घेणार आहे.
वर्षा.
बारीक झालं.
मी घेतलेलं एवढं.
आणि हा या पातेल्यामध्ये मी घेतलेलं आहे एवढं बेसन पीठ. आणि याच्यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत सुरुवातीला हळद. उकून नॉर्मल टाकायचे, जास्त पण नाही. Then हे झाल्यानंतर, ओ सॉरी, ते मगाशीच टाकले ना ॲड, आपल्याला हे टाकायचे.
तर आता ही बारीक केलेली मिरची, ओवा, जिरी, लसूण आणि मीठ याच्यामध्ये ॲड केले. तर मीठ आपण ह्यातच ॲड केलं होतं, त्यामुळं पुन्हा टाकण्याची आवश्यकता नाही. पाणी, मिरची लय होणार नाही ना. तेल चमच्याने गार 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 फिरून मिक्स करून घ्यायचा.
किचनवर घ्यायचं का हे किचन?
आता मला ह्याच्यात पाणी कमी वाटते, कारण आपल्याला बेसन पोळी बनवायची ना की भजी. मग मी थोडंसं अजून पाणी ॲड करते. जास्त पण सुरुवातीला पाणी ॲड करायचं नाही, नाहीतर आमटी बनून जाईल. ही आहे आमची निर्धूक चूल, म्हणजेच जिच्यामुळे की धुरू अजिबात होत नाही. छान अशी इथे बेसनपोळी तयार होत आहे, जी की माझी मम्मा बनवते. बेसनपोळी तर झाली होती, मग आता चुलीवरती भाकरी होती, चुलीवरती भाजत होती भाकरी. मग हे पाहून मला आठवले गाणं, अरे संसार संसार
संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर.
ही घेतली भाकरी, भाकरी गरम गरम चुलीवरची. याला आपण असं खूप छान झालेली आहे बेसनपोळी आणि भाकरी सोबत तर ना खूप छान लागते. मग चला तर मग बाय. खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.